Geo Marathi, ते धडक ते धडक.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
आमदार सुहास भैया बाबर यांच्या विजयात विटा शहरातून मिळालेल्या मोठ्या मताधिक्यासाठी धाडसी भूमिका बजावणारे युवा आयडॉल माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय धनाजी शेळके, माजी सरपंच पारे, तसेच स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंच पारे आणि समस्त मित्रपरिवार. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कबर में लेटे हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भिड़े पत्थर से, तूफान एक लहर फूट फटे भीतर से, तूफान फाड़ फाड़ के समंदर से.
विधानसभा निवडणुकीत घुमटमाळच्या गडात सुरुंग लावून विरोधकांना हादरा देणारे धुरंधर युवा नेतृत्व आणि युवा आयडॉल माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक तपस्या कन्स्ट्रक्शन विटा, प्रोप्रायटर माननीय गणेश भाऊ चौगुले आणि जय बजरंग वडार समाज संघटना घुमटमाळ.
हो मनाचा राजा आपला, आज आधार साऱ्या जनतेचा. तुफान होऊन भिडला युवा नेता हा मोठ्या हिमतीचा. रुबाबदार जबाबदार, कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार, आवाज जनतेचा.
विधानसभा निवडणुकीत वादळ उठवणारे आणि विट्याच्या राजकारणात किंग मेकरची भूमिका बजावणारे धडाकेबाज युवा नेतृत्व आणि युवा आयडॉल माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक मारुती हार्डवेअर विटा, प्रोप्रायटर माननीय सागर कदम, राजलक्ष्मी ज्वेलर्स विटा, प्रोप्रायटर सचिन किर्दत.
वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी, रामाच्या पाराला इटूच्या नावानं.
रामाच्या पाराला इटूच्या नावानं वारीची पालखी न्यावी. इमाने इतबार करावा व्यवहार, देवाची कृपा रावी. हा वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी.
शांत, संयमी आणि वेळप्रसंगी आक्रमक भूमिका घेऊन भल्या भल्यांना घाम फोडणारे युवा नेतृत्व आणि युवा आयडॉल माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी, रामाच्या पाराला इटूच्या नावानं,
शुभेच्छुक माननीय संभाजी अरुण पाटील, स्टॅम्प व्हेंडर आणि माननीय ॲडव्होकेट शंकर यशवंत खोबरे, खानापूर.
रामाच्या पाराला इटूच्या नावानं वारीची पालखी न्यावी.
आक्रमक, धुरंधर, धाडसी, निर्णयक्षम आणि सतरंज का खिलाडी, तसेच वकिली क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व, जे बोलेल ते करण्याची धमक आणि जे करेल ते शेवटपर्यंत निभावायची ताकद, तसेच लात मारेल तिथे पाणी काढण्याची जिगर असणारे विट्यातील धडाकेबाज युवा नेतृत्व आणि युवा आयडॉल ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांचा उद्या तीस नोव्हेंबर रोजी वाढदिवस. विधानसभा निवडणुकीत पाटील गटापासून दूर होऊन आमदार सुहास भैया बाबर यांच्या पाठीशी आपली ताकद उभी करणारे आणि सुहास भैयांच्या विजयात आपला मोलाचा सहभाग नोंदवणारे विट्याचे युवा नेते धर्मेश भैया पाटील हे सध्या चांगलेच चर्चेत आले आहेत. घुमटमाळ परिसरासह विटा शहरातील विविध उपनगरात आपल्या व्यक्तिमत्वाची छाप सोडणाऱ्या धर्मेश भैया पाटील यांनी आपल्या रोखठोक आणि स्पष्टवक्तेपणासारखे गुण अंगी बाळगून विट्याच्या राजकारणात आपली वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. सर्वसामान्य लोकांप्रती असलेला जिव्हाळा जपत धर्मेश भैया वकिली क्षेत्रासह राजकारण आणि व्यवसाय क्षेत्रात जोमाने अग्रेसर असल्याचे दिसत आहेत. आपल्या प्रचंड लोकसंपर्काच्या माध्यमातून विट्याच्या राजकारणात आपला दबदबा निर्माण करणाऱ्या धर्मेश भैयांना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आपल्या संपूर्ण प्रवासात जमिनीवर राहून मातीशी नाळ जोडलेल्या धर्मेश भैयांच्या पाठीशी तरुणांचा मोठा वर्ग जोडला गेला आहे. आपल्या तरुण सहकाऱ्यांना योग्य दिशा दाखवून त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी धर्मेश भैया नेहमीच तत्पर असल्याचे दिसून येतात. परिणामी धर्मेश भैया परिसरात युवा आयडॉल म्हणून परिचित आहेत.
उद्या तीस नोव्हेंबर रोजी ॲडव्होकेट धर्मेश भैयांचा वाढदिवस आहे. धर्मेश भैयांची वाढती क्रेज विटा शहरात कायमच चर्चेत राहिली आहे. धर्मेश भैयांच्या पत्नी आणि विटेनगरीच्या माजी उपनगराध्यक्षा रुपालीताई पाटील यांच्या माध्यमातून धर्मेश भैयांनी आपल्या प्रभागातील अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावून आपल्या कार्यकर्तृत्वाची चुणूक दाखवून दिली आहे. सर्वसामान्यांचे केवळ प्रश्नच नव्हे तर लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारा नेता म्हणून देखील धर्मेश भैयांची ओळख आहे. तर कोरोना काळात धर्मेश भैयांचे योगदान देखील प्रत्येकाला ज्ञात आहे. दरम्यानच्या काळात महिला वर्गासाठी देखील भैयांनी विविध कार्यक्रम राबवून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. आपल्या कल्पक बुद्धीच्या जोरावर शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या भैयांनी परिस्थितीची जाणीव ठेवून अनेकांची घरे उभा केली. धर्मेश भैयांनी एखाद्या व्यक्तीच्या खांद्यावर हात ठेवला तर त्या कार्यकर्त्याला कायमस्वरूपी साथ देण्याची भैयांची तयारी आज खऱ्या अर्थाने अनेकांना अनुभवायला मिळते. आडवाआडवी आणि जिरवाजिरवीचे राजकारण न करता धर्मेश भैयांनी लोकांना सोबत घेऊन परिसरातील विकास कामांना महत्त्व दिले. तसेच लोकसंपर्क वाढवून जनमानसात आपली पकड अधिक मजबूत केली आहे. परिणामी आपल्या मार्गात येणाऱ्या अडचणींना झुगारून धर्मेश भैयांनी घुमटमाळ परिसरात नवी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. धर्मेश भैयांची वाढती क्रेज आणि राजकारणातील हटके स्टाईल पाहून भैयांच्या पाठीशी तरुणांची मोठी ताकद उभी राहताना दिसून येत आहे. तर राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देणाऱ्या आणि प्रत्येकाला मदत करण्याच्या प्रामाणिक भावनेमुळे धर्मेश भैयांना तरुण वर्गातून मोठी ताकद मिळत आहे. एकूणच वकिली क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व पोटात एक आणि ओठात एक अशी दुटप्पी भूमिका न ठेवता खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची धमक असणारे, तसेच शब्दाला पक्का आणि दोस्तीला जागणारा माणूस म्हणून आपली छाप सोडणाऱ्या जिगरबाज व्यक्तिमत्वास Geo Marathi परिवाराकडून वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.